तुमच्या टेन्शनवरची मात्र महाराष्ट्राची हास्य जत्रा खूप आवड बाय नाही नाही सॉरी सॉरी आग त्या प्रमोशन सॉरी सॉरी प्रमोशन जम्बो त्याला हार्ट अटॅक त्याला प्लीज हो, प्लीज वाच ऐकाज वाट वाचवणार माझी हो, जबाबदारी आहे पण कोण जम्बो कुत्रा मांजर डुक्कर कोण आहे त्याला घेऊन येत तर मी वाचव ना त्याला मी वाचवतो वाचवतो अरे हे गे थांबा गेला एक आधी चेक तर करूया गेलाय का आधीच माझेच दिलात म्हणून म्हटलं मी जम्बो जम्बो ह्याच्यात आहे त्याच्यात आहे वाचवा <laughs> माझ्या जंबोला जम्बो मला टेंशन आलं मॅडम ओ आतमध्ये मुंगळा आहे आहे जंबोला <laughs> वाचवा ना प्लीज Please, या, आ, हा, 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 या, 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 प्लीज मला मुंगला अटॅक आलाय जम्बो बोला जम्बो बोला ह्याला अटॅक आलाय हार्ट अटॅक आलाय प्लीज त्याच्यावर मी याच्यावर उपचार करायचं तुम्ही वेळ तर घालत आहे बोलण्यात प्लीज तुम्ही लवकर त्याचा इसीजी वगैरे चेक करा काही ब्लॉकेजेस असतील तर प्लीज लवकर चेक करून घ्या प्लीज टेन्शन आलं मला म्हणजे या मुंगळ्याच्या हृदयातल्या ब्लॉकेज काढू त्याच्यातलं ब्लॉकेज काढू काढा ना प्लीज प्लीज मी तुमच्या पाया पडते हो, वाचवा त्याला तो घरातला करता पुरुष आहे oh, yeah. दोन लहान लहान मुलं आहेत त्याची एकाला तर अजून आणि फरक पण करत हा, हा, ने हा, ने हा, तो करतो कुठला साखर कारखाना सापडला नाही सापडलं नाही मी, गेले मी त्याला गेले वर्षभर मी पाळतीय त्याला माझ्या सोबत राहतो गेले एक वर्षभर आम्ही दोघ सकाळी उठून योगासन करतो <laughs> हा मुंगळा योगासन करतो आम्ही असं योगासन करतो आज आला नाही म्हणून मी बघायला गेले तर हा असा पेटीमध्ये पेटी या मुंगळ्याने ऐक असं केलं प्लीज तुम्ही त्याला चेक करता मी एक काम करतो काम करायची वेळ आहे का आता ही आता उपचार करायची वेळ आहे की नाही उपचार करायला करा। नाही नाही तसं नाही आपण नॉर्मल बोलतो ना मी एक काम करतोय त्याच्यातलय ते हे ना ते ना, काम नाही नाहीये मी याच्यावर मी उपचार करतो मग मी पटकन करत कमी करून मी कधीच नाही केलंय याच्यावर प्लीज नाही तर मी मम्मी मी मी करतोय करतो मी मी एक काम करतो मी याच्या हार्टबीट्स चेक करतो ना कसं करायचंय हा मग हे करतोय करतोय करा तुम्ही मी मी करतोय मी करतोय

ए जंबो दीर्घ श्वास घे आणि मी खोक म्हटल्यावर तीनदा खोकायचं हा व्हेरी गुड आता खोक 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 व्हेरी गुड हे खोकला जंबो खोक जंबो खोकला हा? जंबो, आता बेंबीच्या देठापासून दीर्घ श्वास घे ओके okay? येतोय ना या ओके okay, फाईन Oh, yeah. फोन आला ना हे मी हार्टबीड सगळ ओ माय गॉड थँक गॉड गॉड जम्बो इज आउट ऑफ डेंजर नाव यस थँक गॉड थँक्यू सो मी उगाच घाबरत होतात अॅक्च्युली इट्स नॉट म्हणजे हार्ट अटॅक ना ना इट्स नॉट हार्ट अटॅक इट्स ऍक्च्युली हे इट्स अ क्रॅम्प इन अपर आर्टरी ऑफ लेफ्ट वॉल ऑफ हार्ट ऑफ स्किट इज इन लॉजिकल सेन्सोमेनिया एकदाच येत जगातला कुठलाच डॉक्टर दुसऱ्यांदा नाही सांगू शकत आणि हे नॉर्मल आहे हे इंडियातल्या मुंगळ्यांमध्ये आढळतं येस नॉर्मल आहे काही प्रॉब्लेम नाही थँक्यू सो मच तुम्ही जा आता घर घेऊन जा अशा मारी ना ढुंगीला <laughs> लबाड अजू कोणन तू मस्ती करना दीदी बरोबर अडू काडू ढुंगीला चिमटी काडू चिमटी काडू ह ढुंगी दिसते त्याची ढुंगी आम्ही बोलतो असं हो तू घरी चल तुला ना अनाकोंडाच दाखवते मग कळेल तू <laughs> मॅडम <मेरम>? ह <laughs> तुम्ही अनाकोंडा पाहला <laughs> सांगतेस ऐकेल <laughs> <laughs> oh, <laughs> <laughs> ना ऍक्च्युली काय ना आम्ही घरात गांडूळ पाळलंय त्याला आम्ही कोंड बोलतो गांडूळ हो गांडूळ पाळलंय आम्ही मॅडम घरी जाऊन फोन ना एक मिनिट थांब ऐका ना थांब बा जम्बो अरे दादाचा फोन आहे जम्बो दादा हा दादा बोला हॅलो हा बेटा जम्बो कसा आहे जम्ब, जम्बो जम्बो एकदम ओके मला टेन्शन तू डॉक्टर कडेच आहेस का डॉक्टर काम कर उडता पंजाब साठी जरा औषध घेऊन ये सर्दी झाली उडता पंजाबला अरे नाक वाहत आहे त्याचं सारखं चोनलाय नाक तू घेऊन येशील का प्लीज उडता पंजाबसाठी औषध मी आणते तुम्ही काळजी घेऊता बेटा ठेव मी आहे डॉक्टर पण चल बाय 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 फोन ठेव आहे उडता पंजाबचं पण ना ऐका ना उडता पंजाब कोण आहे उडता पंजाब आम्ही डास पाडलाय ना त्याला आम्ही उडता पंजाब म्हणतो <laughs> आम्ही नाही माझ्या डाडाने पाळलाय त्यांना खूप आवड डासांची त्यामुळे उडता पंजाब असं नसतो डास गांडूळ हे कोण पाळत नाही काय करताय तुम्ही आम्ही पाळतो जम्बू काय जम्बू तुला चक्कर काय येते काय जम्बू तू गोल फिरतो डॉक्टर चेक करा ना बीपी बीपी चेक करा ना

चेक कर <laughs> <laughs> मला वाटलंच होतं तुमचा विश्वास बसणार कुठून आणले भातुकली मधली खेळणी सगळी ए जम्बो हे बघ काय म्हणतात सॉरी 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 ओ जम्बूला चक्कर येते तुम्ही प्लीज बीपी चेक करा ना त्याचा तुम्ही बोलला करतो करतो बीपी चेक करतो बी पी बीपी चेक करा व्यवस्थित डोंट वरी बेटा होईल व्यवस्थित हा हा ओके हे डॉक्टर चांगले आहेत अजून जनावरांचे डॉक्टर काय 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 करतो चेक करा पटतो होय ग टेंशन आले ओ जाम ऐकत नाही इतके त्रास करून घेतो ना स्वतःला येस जंबु इज एब्सोल्युटली फाईन जंबूला काहीच झालं नाहीये काही झाले नाही एकदम नॉर्मल आहे काही झाले नाहीये ओ माय गॉड नाही जंबूला आउट ऑफ डेंजर दा ना मला जंबूला मीठी मारायची कुठे दिला जंबूला मीठी मारायची अरे अरे आता झालं आता झालं हक करायचंय त्याला थे कुठे का, काय करताय तुम्ही नाही ना, हा, हा काय ह्याच्यात हाय जम्बो काय शोधताय तुम्ही नाही नाही काय शोधत नव्हतो हाय जम्बो याच्या दाखव ना आता नाही का मला त्याला तीन दिवस ऍडमिट ठेवावं लागेल ऍडमिट का करणार तुम्ही दुसरा मुंगळा भेटेपर्यंत हे मला हे करावं लागेल त्याला इन्फेक्शन झालंय एच पायरोली स्लेविया मुंगळा उडून गेली या परत तर सांगणार तुम्हाला कळेल आता सांगितलं काय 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 नाही का, का ना, हा हा हो ओके मला एकदम एकदा बघू तर त्याला नको ना ऐकाय मा... माल ना मला प्लीज एकदम बघू दे ना त्याला बघा मला आयसीयू मध्ये ठेवावं लागणार हे बघा मी शूट करे तुम्हाला मला बघू येऊ काय जंबोला आणि जंबोला एक कटत जंबू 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 कुठे सटकला काय अहो मी ते हे ब्लड प्रेशरचा तापला तो उडाला कुठे तरी तुम्ही उडाला ऐक ना आता तुमचं पडला असेल पडला नको ऐक ना ओ इथे काय खाली आहे तिकडे तिकडे माझं लवंग कुठे गेलं लवंग लवंग पण जंबो सारखं दिसतंय ढोंगासारखं दिसतंय ए लपड काय रे सापडला जंबो ए चाप्टर हा भाभीला टेंशन आला ना

त्याला हे दिले मी अनस्त लवंगेशी त्याला जंबू मला असं लवंगासारखं का दिसतोय लवंगासारखं का दिसतोय जम्बो हायफ लवंग असं असतंय का हे लवंग हे असं असतय आता का हे सर करता तो हल्ली जंबू तुम्ही आदरा